हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे ना आपण खारी बनवणार आहोत. तर एक वाटी मी मैदा घेतलेला आहे, हे बघा. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचे, चवीनुसार आपण मीठ घालूया. अर्धा चमचा ओवा घालायचा, ओव्याने छान टेस्ट येते. असं हातावर चोळून घालायचा म्हणजे छान वास येतो त्याचा, छान चव येते. त्याच्यात तीन चमचे आपला पोहे खायचा जो चमचा असतो तीन चमचे म्हणून म्हणून तेल घालायचे. छान असं पिठाला तेल लावून घ्यायचे, व्यवस्थित चोळून घ्यायचे. दुकानची खारी आणण्यापेक्षा घरी करून खाली केलेली खारी खूप छान लागते. एकदा करून पहा, खूप टेस्टी लागते ही खारी चहा बरोबर खायला. हे बघा, आता थोडंसं घालते अजून, थोडं कमी आहे. व्यवस्थित असं लावून घ्यायचं, पिठाला चोळून घ्यायचं ते तेल. हे बघा झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण ते पीठ मळून घेऊ. खूप घट्ट पण नाही करायचं आहे, मऊसर झालं पाहिजे. हे बघा आपला थोडंसं घालते अजून चमच्याभर. हे बघा आपलं मळून झालेलं आहे. हे बघा आता ह्या पीठ मळून ठेवलेलं आहे आपण, त्याला पाच मिनिटं असंच रेस्ट देऊया. आता काय करायचंय, एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये तीन चमचे तूप घेऊया, त्याच्यात दोन चमचे मैदा घेऊ घालूया आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर घे घालूया.
आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. याला साटा म्हणतात. याच्यात थोडा एखादा चमचा अजून तेल घालू. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. बघा खूप छान असा झालेला आहे. मी याच्यात दोन चमचे तूप घातलेले आहे आणि एक चमचा तेल घातले, कमी पडले तर. हे बघा किती छान तुपाने ना खूप छान खारी लागते आपली. छान असं मऊसूद झालेला आहे. हे बघा ह्या पद्धतीने असं करायचंय. खूप मऊसूद झालेलं आहे. हे पण आपण आता बाजूला ठेवूया. हे बघा याला तेल लावून जर आपण मळून घेऊया. हे बघा आता आपण असं चार तुकडे करून घेऊया. असे एक एक याला पण असे लेअर दिसतात, खूप छान असे लेअर दिसतात याला. हे बघा आता आपण असं एकावर एक ठेवून घेऊ आणि याचं लाटून घेऊया. त्याला थोडं आपण आता मैदा भरभरून घेऊया. थोडं चिकटते ना म्हणून आपण हे पहा पुन्हा लाटून घेऊ. असं कापून घेऊया. हे पहा आता एक एक आपण लाटून घेऊ. आता त्याचे हे बाजूला ठेवतीये. याचं आपण पातळ असं लाटून घ्यायचंय.
एकदम पातळ लाटायचं आपल्याला पापडासारखं. तुम्हाला एक मी लाटून दाखवते. छान असा बघा त्याच्यावर ओवा दिसतोय आपल्याला. हे बघा लाटून झालेलं आहे आपलं. आता सगळे मी असेच लाटून घेतेय. हे पहा मी सगळे असे लाटून घेतलेले आहे. आता बघा तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवूया. तेल ओतूया. तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आपण. हे बघा आता एक घेतली आपण लाटलेलं. याला आपण आता हे साठा लावून घेऊया. सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. याने आपले लेअर असे व्यवस्थित येतात. तर यावर आपण दुसरी पण ठेवून घेऊया. हे पहा याला पण आपण हा साठा लावून घेऊया. सगळीकडे व्यवस्थित पसरून झालं पाहिजे. हे पहा ह्या बाजूने आपण असं मुरकून घ्यायचंय. त्याला पण ते लावून घेऊ साठा. त्याच्या बाजूने पुन्हा मुरकायचंय. तिथं पण लावून घेऊया आता. इथे पण लावून घेऊया. हे बघा असं तयार करून घेतलेलं आहे आपण. आता दुसऱ्या पण याचं बनवून घेते मी असंच.
हे पहा, याला पण आपण साटा लावून घेऊ. याला पण मी लावून घेते. हे पहा, याला पण साटा लावून झालाय. आता अशी घडी घालून घेऊया, त्याला पण लावून घेऊ. हे पहा, हे बघा दुसरं पण झाले बनवून. आता तेल गरम होते तोपर्यंत आता आपण काय करू, लाटून घेऊया. हे थोडं मैदा भुरभुरू आणि हे लाटून घेऊया. खूप पातळ पण नाही करायचं आणि खूप जाड पण नाही करायचं. हे पहा, आता आपण असे काप करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तेवढ्या लांबीचे तुम्ही करू शकता. हे बघा, यात पण आपल्याला लेअर दिसतात बघा. आता हे सगळं काढून घेते मी आणि दुसरं पण लाटून घेते. हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचंय. हे पहा, आपल्याला लाटून झालेलं आहे. आता त्याला मी कापून घेते.
हे बघा, सगळे खारी मी आता लाटून घेतलेले आहेत, आपल्याला तळायचे आहेत आता. हे पहा, आता मीडियम गॅसवरच आपल्याला सर्व तळून घ्यायचं आहे. आता मी सोडून घेते पहा, जास्त एकदम सोडायचे नाही आहेत आपल्याला, अजिबात त्याला हलवायचं नाहीये. आता उलटे करून घेऊया. हे बघा, कलर बदलायला लागलेला आहे. हे बघा कसे लेअर आले, हलक्या फुलक्या झाल्यात अशा मस्त. पहा, मी आता काढून घेते. आपण दुसरे पण सोडून घेऊया आता. त्याला अजिबात हलवायचं नाही, एकदम वरती आले का मग उलट्या करायच्यात आपल्याला.
पाच एक मिनटं लागतात एका घाण्याला, म्हणजे छान अशा खरपूस तळून होतात. आता उलटी करून घेऊया आपण. हे पहा, छान असा कलर आलेला आहे. आता मी काढून घेते. आता सर्व अशाच मी तळून घेते. हे पहा, आपली खारीची रेसिपी तयार. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.